आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्तव लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त तीस दिवसाचा, दररोज एक तास द्यायचा आहे. पाच जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सकाळचा भोंगा. मित्रांनो, सकाळच्या भोंग्याला देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल संपूर्ण माझ्या सबस्क्रायबर्स, चाळीस हजार सबस्क्रायबर्स आणि पन्नास लाख व्ह्युअर्स मी मनापासून धन्यवाद मानतो. मित्रांनो, अनेक लोक मला फोन करतात दररोज, अनेक लोक कौतुक करतात, अनेक लोक सहकार्य करतात, अनेक लोक पाठिंबा जाहीर करतात. हे सगळं तुमच्या आशीर्वादाच्या जीवावरच आणि तुम्ही देत असलेल्या लाईक्स, व्ह्यूज आणि सबस्क्रायबरची वाढत असलेली संख्या याच्या बळावरच Ratnakar Ausekar YouTube channel सकाळचा भोंगा. आपलं ठरलं मित्रांनो, जे बोलायचंय ते सत्य बोलायचं. मित्रांनो, काल आपण जो विषय घेतला बीडचा भामटा, तो बीडचा भामटा प्राध्यापक, त्याचे आमदार संदीप क्षीरसागरांबरोबर असलेले संबंध. आता संदीप क्षीरसागरांनी सांगितले की याची खरंच एस आय टी चौकशी लावा.
त्यांनी हे सांगितले संदीप क्षीरसागरांनी की धनंजय मुंडे हे कोणत्या निराशेतून हे आरोप करतायत, यांचा बोलीता धनी कोण आहे याची चौकशी करा आणि सरकार तुमचंच आहे तर तुम्ही चौकशी करा, असं कोण म्हणतं? आमदार संदीप क्षीरसागर. हे संदीप क्षीरसागर कोण? याच धनंजय मुंडेंच्या विरोधात सुरेश धसांच्या मांडीला मांडी लावून जोर जोरात भाषण ठोकणारे हे आमदार संदीप क्षीरसागर. आणि मित्रांनो, आता चौकशी जी आहे ते बाहेर येईलच आणि जे गुन्हेगारांना सजा व्हायची ते होणार. पण धनंजय मुंडेंच्या कालच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांना जे निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये धनंजय मुंडेंनी तपासावर काही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले. ते सांगतात की एवढ्या कमी कालावधीचा त्यांना पोलीस कस्टडी का, डिजिटल एव्हिडन्स कुठे आहेत, त्याची सगळ्याची चौकशी करा, फोन कॉल रेकॉर्डिंगची चौकशी करा. त्यांनी हे सांगितलेलं आहे की डिजिटल पुरावे गोळा करण्यासाठी आरोपींचे नातेवाईक, त्यांना मदत करणाऱ्यांचे C D R, I P D R, WhatsApp chat, Insta chat, private calling, mobile data, video, photo, WhatsApp call या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि अद्याप पोलिसांनी काही ताब्यात घेतलं नाही. इकडे पोलीस अधीक्षक सांगतात की पॉक्सो अंतर्गत कार्यवाही सुरू आहे. आणि मित्रांनो, एका निष्पाप सतरा वर्षीय मुलीचं होत असलेलं एक वर्ष लैंगिक शोषण हे भामटे करत होते. मित्रांनो, हे झाले बीडचे भामटे. पण आपलं काल ठरलंय की आज आम्ही तुम्हाला बोलणार आहोत पुण्याचा भामटा. आता पुण्यात भामटेगिरीला काही कमी नाहीये, पुणे येथे ते काय उणे मित्रांनो, कारण या पुण्यनगरीनं अनेक पुण्यकामं केलेली आहेत, म्हणून ह्याला पुणे नाव पडले, म्हणून हे पुण्यनगरी म्हणतात. ही एक सुसंस्कृत नगरी, सुशिक्षित नगरी, I T हबची नगरी, रोजगार देणारी नगरी. एकीकडे शांत नगरी म्हणलं जातं, इकडे कोयता गँग आहे, दररोज गाड्या फोडतायत, दररोज महिलावर अत्याचार आहेत, दररोज तरुणीवर बलात्कार आहेत. मित्रांनो, म्हणून आजचं जे आपलं सकाळचा भोंगाचा विषय आहे पुण्याचा भामटा बाबा. हा भामटा बाबा, त्याचं नाव आहे प्रसाद तामदार.
प्रसाद तामदार तुमच्यासाठी बंद झाले आता भक्तांचे दार. कारण हा प्रसाद तामदार, याचा थोडासा आपण अगोदर परिचय बघूया मित्रांनो, की हा कोण आहे हा प्रसाद तामदार. तर हा प्रसाद तामदार पाषाण, सूस, बाणेर या भागामध्ये एक थोडं प्रसिद्ध असलेलं नाव आहे. बाबा आहे बाबा, अवघ एकोणतीस वर्षाचा हा बाबा, प्रसाद बाबा, प्रसाद दादा. काय बाबा बाबा दादा भा भोंदू बाबा आहे. आणि मित्रांनो, हा प्रसाद तामदारनं अनेक बांधकाम व्यावसायिकांना प्रसाद दिलेला आहे. जवळपास इंस्टाग्रामवर त्याचे दीड लाख फॉलोअर्स आहेत, ज्याच्यामध्ये अनेक महिला भक्त आहेत. आणि हा प्रसाद शोधायचा, प्रसाद हेरायचा की लग्न होऊन बरेच वर्ष झाले पण मूल होत नाही, अशी मुलांच्या प्रतीक्षेत असलेले जोडपे शोधायचा, त्यांना हेरायचं. आणि त्यातल्यातल्यात I T क्षेत्र. आणि पुण्यात काय झालेले, मराठवाड्यातून म्हणा, पश्चिम महाराष्ट्रातून म्हणा, विदर्भातून म्हणा, अनेक तरुण नोकरीच्या निमित्तानं पुणे शहर गाठतायत. कारण इकडे शेती दगा द्यायला लागलेली, इकडे निसर्ग दगा धोका द्यायला लागलेला, इकडे सरकार सरकारच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत उदासीन आहे. यामुळे तरुण बेकार राहण्यापेक्षा पुण्यात जाऊन आपलं पोट भरणे हे इकडल्या तरुणांचं ध्येय झालेलं आहे. आणि यामुळे पुण्याची गर्दी वाढते, पुण्यातले जमिनीचे भाव वाढतायत, पुण्यातले फ्लॅटचे भाव वाढतायत आणि पुण्यात भामटे सुद्धा वाढतायत. त्याच्यात एक भामटा हा आला, त्याचं नाव आहे प्रसाद तामदार. पुण्याच्या सूस भागामध्ये पुण्याच्या सूस भागामध्ये यांच्या वडिलांनी म्हणजे भीमराव तामदार, या भीमराव तामदारांनी, खरं तर भीमराव तामदार तामदारांचा अगोदर एक काहीतरी मंडपाचा असा व्यवसाय होता, पण नंतर हळूहळू त्यांनी त्या जागेला, त्या घराला मठ तयार केला. मठ, ज्या मठामध्येच अनेक ठग तिथं कार्यक्रम झालेले आहेत, अनेक दुष्कृत्य त्या ठिकाणी झालेले आहेत. तो मठ प्रसाद दादाचा मठ, तर हा मठ स्थापन करण्याचं काम ह्या भीमराव तामदारांनी केलं. हळूहळू हळू ते मठाचं काम वाढवत नेण्याचं काम ह्या प्रसाद तामदारनं केलं. प्रसाद तामदार कोण? दोन हजार बावीस साली जो सीए झाला, विचार करा मित्रांनो, सीए झालेला हा पोरगा आहे, तरुण आहे, दिसायला बऱ्यापैकी आहे.
या प्रसाद तामदारनं एक काम केलं, आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या मठाला वाढवण्याचं काम त्यानं केलं. आणि हे भोंदू बाबा, या भोंदू बाबांना अनेकांचं लैंगिक शोषण केलेलं आहे मित्रांनो. पोलीस तपासात बरंच काही बाहेर येत आहे. हा प्रसाद बाबानं याच मठामध्ये हक्काचे माहेरघर, वा वा काय सुंदर नाव दिलेलं आहे या प्रसाद भामट्यानं. या भामट्यानं नाव काय दिलं? हक्काचे माहेरघर. का भामट्यांचं माहेरघर आहे? तर हे हक्काचं माहेरघर, या हक्काच्या माहेरघरामध्ये अशी काही यंत्रणा त्यानं केलेली आहे की ज्या ठिकाणी अंधश्रद्धाच्या माध्यमातून लोकांना फसवण्याचा उद्योग त्या ठिकाणी सुरू झाला. आणि यामध्ये या प्रसादनं भक्त जमा करायला सुरुवात केली. त्यानं हेरायला सुरुवात केली की मूल होण्याच्या उशीर होणारे असे दाम्पत्य किती आहे. एकाच प्रचार वाढत गेला, दीड लाख त्याच्या इंस्टाग्रामवर फॉलोअर्स आहेत. आणि सगळ्यांच्या कमेंट्स तुम्ही बघा मित्रांनो, ह्या त्याच्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत. पण हे सगळं बाहेर आलेले प्रकरण मोबाईलमुळं. मोबाईल झाला गरम आणि प्रसाद दादा, प्रसाद बाबा, प्रसाद भामटा झाला नरम. तो आता मस्त पोलिसांच्या सुंदरीचे सटके खातोय. मित्रांनो, अशा भामट्यापासून सावध होणं ही काळाची गरज आहे. म्हणून I T क्षेत्रातल्या तरुणांनो, निराश न होता असे कुठंतरी बाबा शोधणे, खरं तर तुम्ही ताठमान संकटाला सामोरं जा. कुणाला अपयश व्यवसाय देतं, कुणाला अपयश नोकरीत असतं, कुणाला अपयश संसारात असतं, कुणाचं घरात नवरा बायकोचे भांडणं असतात. हे अशी छोटी छोटी कारणं घेऊन असे बाबा आपलं दुकान थाटतात. मित्रांनो, श्रद्धा ही असायलाच पाहिजे. आता मी सुद्धा काही श्रद्धा ठेवतो, पण ती श्रद्धा अंध नाही आहे. श्रद्धा ठेवणे गुन्हा नाही आहे. देवावर, परमेश्वरावर, अल्लावर, येशूवर, ख्रिस्तावर श्रद्धा ठेवणे गुन्हा नाही आहे, पण अंधश्रद्धा हा नक्कीच गुन्हा आहे मित्रांनो. कारण आम्ही सुद्धा राष्ट्र सेवा दल, निळू फुले, दादा कोंडके, नरेंद्र दाभोळकर यांच्या संपर्कात मी आलेला माणूस आहे. आणि आम्ही बघितलेले की भक्तांना हे कशा पद्धतीनं लुटलं जातं. आसाराम बापूचं प्रकरण आपल्या समोर आहे, नारायण स्वामीचं प्रकरण आपल्या समोर आहे. कितीतरी स्वामी तसे बडे बडे की ज्यांचे पडदे फाश झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सगळं हे सगळ्या जगातला माहिती आहे की हे भोंदू बाबा प्रकरण काय आहे. तर हे आता तर हे हे भोंदू, हा प्रसाद बाबा, हा प्रसाद दादा यानं मोबाईलच्या एका ऍप्लिकेशनचा आधार घेतला. त्या ऍप्लिकेशन आहे एअर एअर ड्रायव्हर किड्स. हा एअर ड्रायव्हर किड्स नावाचं एक ऍप्लिकेशन आहे. ते ऍप्लिकेशन खास बनवलेलं आहे लहान मुलांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं, म्हणजे तो मुलगा कुठं आहे, शाळेतून निघाला का. खरं तर लहान मुलांच्या सुरक्षेसाठी निघालेलं हे एअर ड्रायव्हर ड्रायव्हर किड्स नावाचं एक ऍप आहे. ते ऍप हा त्यांच्या भक्तांच्या, अंधभक्तांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा. आता तुम्ही म्हणताल की भक्त मोबाईल त्यांच्याकडे प्रसाद बाबाकडे देतील कसे? तर हा प्रसाद बाबा सांगायचा, तुमचा मृत्यू जवळ आलेला आहे, त्यामुळं तुम्हाला मी सांगल ती करावं लागेल. कोणी समस्या घेऊन जर गेला तर त्याला हा प्रसाद भामटा काय सांगायचा, बाबा की तुमचा मृत्यू जवळ आलेला आहे, त्यासाठी तुम्हाला तीन दिवस फक्त तीन तास झोपावं लागेल, म्हणजे बाकी जागरण करायचं. जागरण झाल्यानंतर, कारण ही कहाणी सांगतोय त्याच सूस भागातल्या पाषाण बाणेर ह्या भागातल्या एका बांधकाम व्यावसायिकाला काय अनुभव आला हे त्यानं पोलिसांकडे नमूद केलेलं आहे. त्याला सांगितलं की तीन दिवस झोपायचं नाही, त्यामुळे तीन तीन दिवस म्हणजे चोवीस तासातली फक्त तीन तास झोप घ्यायची असं त्याला बंधन घातलं. मग तीन दिवसात तो थकून गेला. मग त्याला पुन्हा मठामध्ये बोलवलं, त्याला सांगितलं की आता तुम्ही सगळे अंगावरचे कपडे काढा. त्याला लग्न करायला व्हायला लागलं, त्याला फक्त एक अंगाला गुंडाळायला शाल काहीतरी दिली आणि त्याला सांगितलं की आता त्या माझ्या हक्काच्या माहेरघरमध्ये तुम्ही जायचं आणि तिथं आराम करायचा. आता तीन दिवस झोप नसलेला हा तरुण, तीन दिवस झोप नसलेला हा त्याचा भक्त तिथे गेल्यानंतर तो थकून जायचा, त्याला झोप लागायची त्या हक्काच्या माहेरघरमध्ये. मग हा झोप लागलेला बघून, हा थकलेलं ह्याचं शरीर बघून हा प्रसाद बाबा स्वतः नग्न व्हायचा आणि त्याच्याबरोबर समलैंगिक संबंध स्थापन करण्याचा प्रयत्न करायचा. असे जवळपास पंधरा भक्तांच्या जवळपास तक्रारी आलेल्या आहेत अशी चर्चा आहे. अनेक भक्त असे कितीतरी भक्तीनबाई सुद्धा असतील, भक्त तर आहेतच पण भक्तीनबाई सुद्धा असतील. त्याला मग तो त्या नग्न असलेल्या आपल्या भक्तासोबत शारीरिक संबंध म्हणजे समलैंगिक संबंध संपादित करणारा हा भोंदू भामटा, पुण्याचा भामटा प्रसाद बाबा.
त्याचं शरीर आधीच तीन दिवसापासून झोप नसल्यामुळे थकलेलं असायचं आणि मग हा संबंध ठेवायला भाग पाडायचा. पुन्हा नंतर सांगायचा, तुम्ही आता घरी जा, कुठे बोलू नका. पण त्यावेळेस त्यांच्याकडला तो मोबाईल काढून घ्यायचा आणि त्या मोबाईलमध्ये हे ऍप डाउनलोड करून, हेडन ऍप डाउनलोड करून त्याचा ऍक्सेस आपल्याकडे ठेवायचा. म्हणजे हा भक्त काय करतोय, हा भक्त दिवसभर कुठं फिरतो, या भक्ताच्या अंगावर कपडे कोणते आहेत, हा भक्त बोलतो कोणाशी, याला ऑफिसमध्ये कोण भेटलं, याचे मित्र कोण आहेत, हा सकाळी कुठे होता, आत्ता बारा वाजता कुठे आहे, दोन वाजता कुठे आहे, हे सगळं तो त्याच्या मोबाईल ऍक्सेस असल्यामुळे त्याला समजायचं. मोबाईल बंद असला तरी त्याच्याकडे रिपोर्ट जायचे. मित्रांनो, हे लहान मुलांसाठी असलेले एक ऍप आहे. फक्त लहान मुलावर लक्ष ठेवण्यासाठी किड्स ऍप ऍप आहे. आणि हा बाबा त्या ऍपच्या माध्यमातून ज्या व्यक्तीला त्यांनी संबंध ठेवले समलैंगिक आपल्या हक्काच्या माहेरघरमध्ये, नंतर त्या व्यक्तीला फोन करून सांगायचं की आत्ता तुमच्या अंगावर ग्रे कलरची पॅन्ट आहे, पांढरा शर्ट आहे. हा अवाक होऊन जायचा, अरे बाबा तुम्हाला कसं कळालं माझ्या अंगावर ग्रे कलरची पॅन्ट आहे, हा व्हाईट हाफ शर्ट आहे? म्हणजे त्यांचा समज काय व्हायचा या भक्तांचा की प्रसाद बाबा हा भामटा, याला दिव्य शक्ती प्राप्त आहे. म्हणजे आपण कुठे जातो, आपण कुठे राहतो, कुठे खातो, कुणाला बोलतो, कोणते कपडे अंगावर, हा सांगायचा. आणि याच्यातून आमच्या भोळ्या भाबड्या भक्त महिला, भक्त तरुणी या सुद्धा बळी पडायच्या. त्यांना वाटायचं ह्या प्रसाद बाबाला दिव्य शक्ती आहे. या दिव्य शक्तीचा भास लोकांना व्हायचा आणि त्याच्या जीवावर हा त्यांना सांगायचा. पुन्हा त्यांनी त्या बांधकाम व्यवसायाच्या स्टोरीला आपण पुढे जाऊया. त्याला बोलून घेतलं, ज्याच्याबरोबर त्यांनी समलैंगिक संबंध ठेवले, जो बांधकाम व्यावसायिक आहे, ज्यानं पहिली तक्रार केली. आणि मित्रांनो, त्याला सांगण्यात आलं की आता तुम्ही एका वेश्येसोबत संबंध करायचे. या बांधकाम व्यावसायिकांनी खरंच वाटलं, त्यानं एका पाषाण बाणेर किंवा कुठल्या तरी एखाद्या लॉजवर त्या महिलेला बोलवलं, एका वेश्येला, तिच्याबरोबर संबंध स्थापित केले. आणि याला एक त्याने अट घातली होती या बाबानं, प्रसाद बाबानं, की त्या वेश्येसोबत संबंध ठेवत असताना तुमचा मोबाईल एक अशा अँगलनं ठेवायचा का हे माहित नाही.
अशा अँगलनं ठेवायचा की जेणेकरून याला बाबाला सर्व काही ते संबंध दिसतील. मग हा बाबा ते सर्व रेकॉर्ड करायचा. मित्रांनो बघा, I T क्षेत्राचा किती प्रगती झालेली आहे. तो संबंध तो रेकॉर्ड करायचा आणि नंतर पुन्हा त्याच्या माध्यमातून यांना कितीतरी लोकांचे आतापर्यंत असे व्हिडिओ बनवलेत, किती महिलांचे व्हिडिओ बनवलेत, किती मुलींचे व्हिडिओ बनवलेत, किती जणींचं शोषण केलेलं आहे. आता हे तपासान ते सगळं काही बाहेर येणार आहे मित्रांनो. म्हणून मी म्हणलोय काल अजित दादा याला घ्या टायरात. आता खरं तर अशा बाबा, हे बाबा, हे भामटे बाबा प्रत्येक शहरात आहेत मित्रांनो, प्रत्येक गावात एक भामटा बाबा आहे. तुम्ही शोधत राहा, दिसला भामटा बाबा की त्याला धर चिमटा. कारण त्याशिवाय ही अंधश्रद्धा दूर होऊन ही जी सर्वसामान्य गोरगरीब सामान्य जनता, भोळी भाबडी जनता, की जे काहीतरी समस्यांनी ग्रासलेली जनता आहे, कुणाच्या काही समस्या आहेत, कुणा संतती समस्या, कुणाची संपत्तीची समस्या, कुणाचं मानसिक समस्या, कुणाची सुख, अशा बऱ्याच काही समस्यांना हा समाज विखुरलेला आहे. या प्रत्येक समाजाला असा एक भामटा सापडलेला आहे मित्रांनो. तर ही भामटे लुटायचा प्रयत्न करतात या आपल्या सर्व भक्तांना. बोल भक्तीनबाई तुला काय पाहिजे? ती म्हणती बाबा मला मूल पाहिजे. ठीक आहे चल मी तुला आंघोळ घालतो म्हणणार हा प्रसाद बाबा आहे. त्याला एक व्यसन होतं, चांगल्या चांगल्या तरुणांना आंघोळ घालणे. किती सुंदर व्यसन आहे बघा मित्रांनो. तो महिलांना कवेत घ्यायचा, त्यांच्यासोबत डान्स करायचा, असे कितीतरी व्हिडिओ आहेत, असे कितीतरी एव्हिडन्स सापडलेले आहेत. त्याच्या घरावर रेड पडलेली आहे, पोलिसांनी पूर्ण सगळं शोधून काढले, अजूनही तपास चालू आहे. हा भामटा काही सहजासहजी सुटणार नाहीये मित्रांनो, याला टायरात घेतलेले आता पोलिसांनी. अशी भामटी प्रत्येक शहरात आहेत. तर मित्रांनो तुम्हाला एक कहाणी मला जी सांगायची, प्रसाद बाबा हा जो पुण्याचा भामटा आहे, हा कपड्याचा रंग कुठे आहे, तुम्ही आहेत कुठं, तुम्ही बोलतात कुणाशी, असं दिव्य शक्ती मला प्राप्त आहे असं तो सांगून पुण्यातल्या देहूरोडवरील एका बांधकाम व्यावसायिकाला त्यानं जे पहिलं फसवलेलं आहे, त्यांनी ती त्यांच्या मेव्हण्याला सांगितलं. कोण? जो फसलेला बांधकाम व्यावसायिक आहे त्यांचा मेहुणा आर्थिक अडचणीत होता. ज्याला हे अनुभव आला त्यांना मेहुण्याला सांगितलं की चल तुझ्या समस्यांचं निवारण होईल, प्रसाद बाबाकडे चल. हा प्रसाद बाबाकडे गेला, त्याचा मेहुणा म्हणजे हा बांधकाम व्यावसायिक, हा पुन्हा त्यानं मेहुण्याला पण नेलं. मेहुण्याचे मेहुणे सगळ्यांचे पाहुणे. मग ह्या मेहुण्याला अनुभव तोच आला. त्यालाही सांगितलं उप तीन दिवस झोपायचं नाही, तीनच तास झोपायचं, मठात या, कपडे काढा, अंगावर शाल टाका, जा हक्काच्या माहेरघरमध्ये. पुन्हा तो माहेरघरमध्ये गेला की पुन्हा हा बाबा स्वतः नागडा भोंगळा व्हायचा आणि पुन्हा त्याच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवायला तयार करायचा.
ही गोष्ट मेवण्याच्या लक्षात आली आणि मेवण्याचा मोबाईल काढून घेतला होता. पण नंतर काय झालंय की ह्या मेवण्याचा मोबाईल मधली बॅटरी डाऊन झाली आणि मोबाईल गरम होतोय म्हणून यानं एका मोबाईल जाणकार आणि ऍप जाणकार किंवा एखाद्या I T क्षेत्रातल्या माणसाशी संपर्क केला. त्यांनी ते कॉम्प्युटरला जोडून पाहिलं, त्या मोबाईलचे सर्व माहिती घेतली तर त्यांच्या लक्षात आले की एक ऍप डाउनलोड केलं, ते ऍप गरम करते मोबाईलला. मग हे कोणतं ऍप शोधण्यात आलं आणि तिथून ह्या प्रसाद बाबाचं, या भामट्याचं भांड उघडं पडलं आणि मग नंतर ह्याच्यावर पोलीस केस झालेली. मित्रांनो, पहा प्रकरण किती गंभीर आहे. म्हणून माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे, सगळ्या माता भगिनींना एकच सांगणं आहे, श्रद्धा बिलकुल ठेवा. कोणावर श्रद्धा ठेवणे काही गैर नाही. मी सुद्धा सकाळी सकाळी श्रद्धा ठेवून त्याचा गंध लावणे, आपल्या आपल्या देवाची पूजा करणे, कारण कोणताही धर्म कोणत्याही श्रद्धेच्या विरोधात जा कधीच म्हणणार नाही. प्रत्येकाला आपापल्या धर्मावर श्रद्धा ठेवणे, आपापल्या गुरुवर श्रद्धा ठेवणे, आपापल्या संतावर श्रद्धा ठेवणे, आणि त्यामुळे तर हे सगळं जग चाललेलं आहे मित्रांनो. पण ही जी अंधश्रद्धा आहे, भोळ्या बाबड्या जनतेला लुटायचा जो हा उद्योग या भामट्यांनी सुरू केलाय, जसा एक शिक्षक प्राध्यापक भामटा बीड बीडमध्ये सापडला, तसा पुण्यात हा प्रसाद बाबा, प्रसाद दादा, खरं तर ह्याला पोलिसांनी आता असा प्रसाद दिला पाहिजे. हे समलैंगिक काय ह्याचं सगळं सगळंच बाहेर निघालेलं आहे ह्याचं. हा भामटा खरं तर हा सीए झालेला आहे मित्रांनो, एक सुशिक्षित आहे. त्यांना सीए म्हणून जरी काम केलं असतं, पण ह्याला जे वडिलोपार्जित चालत त्याला जो मठ आहे त्या मठाला त्यांना हक्काचं माहेरघर म्हणून त्या माहेरघरमध्ये काय काय कांड ह्या बाबानं केले आणि नंतर तपासात असं निष्पन्न झालेलं आहे की हा समलैंगिक आहे, ही विकृती आहे, ही समाजाची विकृती आहे. अशा राक्षसांना वेळीच प्रसाद देणे, या प्रसादला आता प्रसाद देण्याची वेळ आली आणि पोलीस त्याला देत आहेत, सगळं काही बाहेर काढतायत, ही सगळी माहिती निघते आहे. त्यामुळे आता त्याच्यापुढे बरेचसे काही खुलासे होण्याची शक्यता आहे की हा प्रसाद बाबा काय काय करत होता. तर माझं एक सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम प्रत्येक गावातल्या, प्रत्येक शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माझं एक विनंती आहे की कृपा करून तुमच्या जर आजूबाजूला कोणी भामटा बाबा असेल की मला दिव्य शक्ती प्राप्त आहे, असे अनेक भामटे फिरतायत. होय, आणि एक एक भामटे तर असे आहेत काही विचारू नका मित्रांनो. पंढरपूरच्या नावाखाली, पंढरीच्या नावाखाली, पांडुरंगाच्या नावाखाली, प्रत्येक देवाच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली महिलांचं शोषण करणाऱ्या या भामट्यांची आपल्याकडे काही कमी नाही आहे. म्हणून तुमच्याकडे जर काही भामट्यांचे काही हे असतील तर तुम्ही जरूर Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलला पाठवा, त्यांचे मला मला व्हॉट्सअप करा माझ्या अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी या नंबरवर त्यांचे फोटो, तिथला आश्रम, हे कुठं कुठं काय काय चाललंय. मी बिलकुल माझ्या चॅनलमध्ये या भोंदू बाबांचा बुरखा फास्ट केल्याशिवाय मी राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यांचे बुरखे फाडून टाकेल, कारण आमच्यावर संस्कार निळू फुले, नरेंद्र दाभोळकर, दादा कोंडके अशा राष्ट्र सेवा दलाच्या ज्याच्यातून अंधश्रद्धा निर्मूलनाचं हे फार मोठं काम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मित्रांनो, तसं हे अंधश्रद्धेला आपल्याला खतपाणी नाही घालायचं, तर ही अंधश्रद्धा ही खोडून निघाली पाहिजे. लोकांच्या खोट्या भावनेशी खेळणारे हे जे नालायक भामटे आहेत भगव्या वस्त्रामध्ये, पण त्यांचा डावलदारपणा, त्यांच्याकडल्या गाड्या, त्यांचे भक्त हे काय काय दिवे लावतात हे तुम्हाला एकट्या आसाराम बापूवरून सगळे हे नारायण स्वामी हे काय हे प्रकरण लक्षात आलं असेल तुमच्या, किती त्यांचं अजून चालूच आहे प्रकरण कोर्ट कचेऱ्या. असे प्रत्येक गावात असतील जर काही भामटे तुमच्याकडे असतील तर जरूर तुम्ही आमच्या चॅनलला ते पाठवा, आम्ही त्यांचा सुद्धा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आम्ही पुन्हा एकदा सांगतो, आमची लढाई कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही, कोणत्या नेत्याच्या विरोधात नाही, कोणत्या जातीच्या विरोधात नाही, कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, ना कोणत्या व्यक्तिगत माणसाच्या विरोधात नाही. ही लढाई अंधश्रद्धा, ही लढाई भ्रष्टाचार, ही लढाई गुंडगिरी, ही लढाई दहशतवाद, ही लढाई जातीयवाद, ही लढाई अन्यायाच्या विरोधात लढणार आपलं चॅनल आहे. म्हणून Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल तुम्ही भरभरून प्रतिसाद देतात. तर मित्रांनो, तर लक्षात ठेवा, विशेषतः पुण्यातल्या ह्या पाषाण, सूस, बाणेर, पिंपरी चिंचवड ह्या सगळ्या भागामध्ये असे काही बरेच बाबा कार्यरत अशी आमच्याला माहिती मिळते आम्हाला. तर एक एक बाबा आपण घेत जाऊ, पण सध्या आजचा जो पुण्याचा प्रसाद बाबा भामटा कसा वाटला, तुमचं मत काय? या भामट्याला खरंच टायरात घेतलं पाहिजे? या भोंडू भामटा बाबा प्रसाद दादा म्हणून अजित दादा, तुमच्या पुण्यात असलेला हा प्रसाद दादा आता तुमचा वादा एकाला सोडणार नाही, याला सोडू नका दादा. खरं तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं आणि असे जे भामटे बाबा आहेत या भामट्या बाबांना कृपा करून मंत्र्यांनी सुद्धा आता संरक्षण देऊ नये. तर आपण सुद्धा मागे बघितलेले बरेच मंत्री घरी साधू सर बोलवून ती अंध कवटी बोलवून काय त्याचं ते संहार करून यज्ञ करून काय काय बरेच काही प्रकार करतात. हो, हे सगळं आपण पाहिलेलं, चॅनलवर पाहिले, बातम्या आल्या आहेत. कुठेतरी आता मंत्र्यांनी सुद्धा आपल्या भावनेला आवर घातला पाहिजे. आपण एक एक मंत्री बघितलो, एखाद्या मंत्र्याच्या हातामध्ये तर कमीत कमी पन्नास लाल दोरा, हिरवा दोरा, पिवळा दोरा, निळा दोरा, काय अशा दोऱ्यामुळं, अशा भामट्यामुळं जर तुमचं नशीब बदलत असेल तर मित्रांनो, हे अंधश्रद्धेला खतपाणी घालण्यासारखं. त्यामुळं अशा भामट्यापासून दूर राहा. आमच्या चॅनलचा एकच उद्देश आहे, या भामट्यांचा जसा ह्या प्रसाद दादा भामटा सापडला पुण्यामध्ये, असे भामटे जर तुमच्याकडे असतील तर आम्ही जरूर त्याचा पर्दाफाश करू. आमच्या चॅनलला असाच आशीर्वाद द्या. वेळीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. असाच आशीर्वाद द्या. आणि सकाळचा भोंगा कधी सकाळचा भोंगा कधीही खोटं बोलणार नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. जे वाटतं, जे सत्य वाटतं, कुणाचीही भीड भाड भीती येतात, फोन येतात काय काय, पण त्या फोनचा बंदोबस्त कसा करायचा ते आमच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे. कोण कोण कसे कसे फोन करतंय, कोण कोण काय काय बोलतंय, ते सगळं आम्ही संबंधित खात्यांना पाठवणारच आहोत, काही प्रश्नच नाही. ते निश्चित त्यांची चौकशी होणार आहे. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, एक निर्भीड हे चॅनल तुमचं हक्काचं चॅनल आहे, म्हणून याला आशीर्वाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या चॅनलला असाच आशीर्वाद द्या की असंच तुमच्या आशीर्वादानं मी नवीन नवीन विषय घेऊन नवीन नवीन येणाऱ्या घटनावर आपलं सखोल विश्लेषण, बातम्या, लाईव्ह आणि मुलाखती या सर्वांचा संगम असलेलं एकच चॅनल सकाळचा भोंगा, Ratnakar Ausekar YouTube channel. थांबूया आता, उद्या भेटूया पुन्हा नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.